पुण्यातील कोरेगाव पार्क अर्थात उच्चभ्रू सोसायटी म्हणून ओळखला जाणारा कोरेगाव पार्कमध्ये महारवतनाची जमीन जी की पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने विकत घेतलेली होती, या प्रकरणामध्ये राज्यातलं राजकारण अक्षरशः ढवळून निघालेलं आहे. या प्रकरणामध्ये 3 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ज्यांची 1% भागीदारी आहे त्या दिग्विजय पाटील यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, परंतु ज्यांची 99% भागीदारी आहे त्या पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. नेमका त्यांच्यावरती गुन्हा का दाखल करण्यात आलेला नाही हेच आपण ॲडव्होकेट मिलिंद पवार सर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, अमेडिया कंपनीने जी महारवतनाची जागा आहे ती विकत घेतलेली आहे. या प्रकरणामध्ये 3 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, परंतु ज्यांची 99% भागीदारी आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, का नेमकं?
आता याच्यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार बावधान पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. BNSचे कलम 316(5), 318(5), 3(5) आणि MAHARASHTRA स्टॅम्प ॲक्ट कलम 59 याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. आता गुन्ह्याची हकीकत जी बावधान पोलिसांनी जी पब्लिश केली त्यानुसार आता यामध्ये आरोपी कोण केलेत? आरोपी नंबर 1 शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू, बरोबर आहे. असे 3 आरोपी केलेत. गुन्ह्याची हकीकत पोलीस काय सांगतायत की अमुक अमुक वेळी तारीख जागी यातील आरोपी क्रमांक 1 आणि 2 म्हणजे तेजवानी आणि पाटील यांनी आपापसात संगनमत करून मौजे मुंढवा सर्वे नंबर 88 या जमीन मिळकतीच्या 7/12 उतार्यावर भोगवटदाराचे नाव या सदरी मुंबई सरकार असे नमूद असल्याचे व सदर जमीन मिळकतीचे खरेदी विक्री दस्त करण्याकरता सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानग्या घेणे आवश्यक असल्याचे व जिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे यांनी दिनांक 9/5/25 रोजी लेखी पत्राद्वारे नमूद जमीन मिळकतीचे खरेदी खत करतेवेळी रुपये 5,89,31,800 इतके मुद्रांक शुल्क भरणं आवश्यक असल्याचे कळविले असताना देखील आरोपी क्रमांक 1 आणि 2 म्हणजे तेजवानी आणि पाटील यांनी आरोपी क्रमांक 3 म्हणजे तारू यांच्याशी संगनमत करून नमूद जमिनीचे खरेदी विक्री दस्त करतेवेळी शासनाला देय असलेले 6 कोटी रुपये इतके मुद्रांक शुल्क न घेता शासनाची फसवणूक केली आणि म्हणून हा गुन्हा दाखल झाला आहे. आता ह्या गुन्ह्याचा सारांश जर पाहिला आणि जी काही स्टोरी समोर आलेली आहे तर यामध्ये 99% भागीदारी, 1% भागीदारी तुमच्या काहीतरी बोलल्यात, तर यामध्ये आणि ज्या काही बातम्या आल्यात त्यामध्ये आमेडिया नावाची LLP company आहे. या आमेडिया कंपनीचे पार्थ पवार आणि पाटील हे भागीदार आहेत, बरोबर आहे. माहिती अशी पण पुढे येते की ह्या पार्थ पवारांनी आमेडिया कंपनीचे दुसरे भागीदार दिग्विजय पाटील यांना पूर्ण पॉवर बॅटरी देऊन टाकलेली आणि एकदा कुलमुखत्यारपत्र दिलं की संबंधित समजा दिग्विजय पाटलांना फुल पॉवर दिल्या कंपनीची वतीने त्यांनी व्यवहार बघावेत किंवा इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीमध्ये दिले असेल, ते अजून आपल्याला नक्की कळत नाही नेमकं काय. आणि जर पॉवर पार्टीने दिले असेल आणि म्हणून पोलिसांनी आता ही FIR जर आपण पाहिली तर यामध्ये आमेडिया कंपनीला आरोपीच केलेली नाही. आता आमेडिया कंपनी जर आरोपी केली नाही तर हा इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीला व्यवहार दिसतो आणि म्हणून पार्थ पवारांचा ह्याच्यामध्ये काय रोल दिसत नाही असं एकंदरीत यावरून दिसतं. पण आज मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील खडक पोलीस स्टेशनला देखील एक दुसरा गुन्हा दाखल झाला आहे आणि खडक पोलीस स्टेशनच्या ह्याच्यामध्ये जवळपास 9 आरोपी केलेत. 9 नंबरचे आरोपी दाखवले दिग्विजय अमरसिंह पाटील, संचालक मेसर्स आमेडिया एंटरप्राइजेस LLP. मग ही जर रजिस्टर्ड पब्लिक ॲक्टनुसार जर ROCकडे रजिस्टर्ड असेल तर त्या कंपनीचे सगळ्या भागीदारांना आरोपी करणं क्रमप्राप्त आहे ॲज पर लॉ, कायद्यानुसार. आणि बावधनचं जर पाहिलं तर बावधनमध्ये आमेडिया कंपनीला आरोपी केलेलं नाही आणि म्हणून पार्थ पवारांचा अर्थार्थी डायरेक्ट संबंध त्यामध्ये येत नाही. आणि मिळालेल्या माहितीनुसार जर पॉवर ऑफ अटर्नी दिले असेल दिग्विजय पाटलांना तर पार्थ पाटलांची ह्या स्टेजला लिगल लायबिलिटी किंवा जबाबदारी काही येत नाही असं एक वकील म्हणून माझं ऑब्झर्वेशन सांगतं.
सर, ज्यावेळेस एखादा व्यवहार होतो, म्हणजे कंपनीकडून व्यवहार होतो, त्यावेळेस संचालक मंडळावरती कारवाई होत असते का?
रजिस्टर्ड जर कंपनी असेल, फर्म असेल, आता तुम्ही पतसंस्था घ्या, कोऑपरेटिव्ह ॲक्ट आपला सहकारी कायदा, तर त्यानुसार जर एखाद्या संचालकाने किंवा कर्मचाऱ्याने कुठल्याही प्रकारचा फ्रॉड, गैरव्यवहार, अपव्यवहार केला, सार्वजनिक पैशाचा अपहार केला तर त्याखाली गुन्हे दाखल होताना कायद्यानुसार सगळ्या संचालकावर गुन्हा दाखल होता. आता ही जर कंपनी रजिस्टर्ड केली असेल आणि त्या संचालकांनी जर कुठल्या प्रकारचं गैरकृत्य किंवा गुन्हा केला असेल तर कंपनी शेवटी ही विधीनुसार रजिस्टर्ड झालेली कंपनी आणि म्हणून त्याचे संचालक देखील लायबल असतात. तपासामध्ये जरी फिर्यादीने नाव घेतलं नसेल तर संबंधित संचालकांना त्या संबंधित केसमध्ये आरोपी करावा लागतो, हा कायदा सांगतो.
सर, या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर अर्थात 3 जणांवरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत, शीतल तेजवानी असतील, राजेंद्र तारू असतील जे निबंधक आहेत आणि त्याचबरोबर या प्रकरणामध्ये दिग्विजय पाटील, या तिघांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि सरकारी मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये फिर्याद दिलेली आहे. या पर्टिक्युलर केसमध्ये जर इतरही फिर्यादी आहेत जे की म्हणतायत की आम्ही मूळ जागा मालक आहोत, त्यांनी फिर्याद दिल्यास या प्रकरणामध्ये पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो?
नाही, यामध्ये आता एकंदरीत बॅकग्राऊंड काय दिसतंय की ही महारवतनातली जमीन होती, म्हणजे महार समाजाला मिळालेली जागा. आता आपण सातबारा पाहिला तर मुंबई सरकार असं काहीतरी दिसतंय, म्हणजे तो सातबारा बंद झालेला आहे. त्या सातबारा मालकी हक्क किंवा कब्जेदार सदरी सरकार दिसतंय, म्हणजे बंद झालेला सातबारा आहे. पण महारवतनातली जमीन असल्यामुळे ते कुळमध्ये, जसं सातबाऱ्यामध्ये मालक सदरी, कुळ यांचे नावं असतात, तर त्या कुळामध्ये महारवतनातील काही लोकांचे नावं असतील आता याच्यामध्ये काहीतरी नंदकुमार गायकवाड वगैरे असं काही नावं ते दिसत आहेत त्या सगळ्या एकंदरीत ह्याच्यामध्ये, तर ते कुळ म्हणून असतील आणि कुळ म्हणून आता ह्या तेजवानी मॅडम असतील किंवा बाकीचे कोणी त्यांना सांगितलं असेल की तुम्ही कुळात, कुळाला पॉवर्स आहेत आणि त्या कुळाकडनं यांनी पॉवर बॅटरी घेतली असेल आणि त्या पॉवर बॅटरीच्या आधारे तेजवानींनी या दिग्विजय पाटील असेल किंवा आमिडे कंपनी असेल, माझ्याकडं पॉवर्स आहेत, मी तुम्हाला ते जमीन विकू शकते आणि त्या कॅटेगरीमध्ये तो व्यवहार झाला असेल, बरोबर आहे. आणि म्हणून जर बंद झालेला सातबारा असेल मग कुळाला तरी कुठला अधिकार राहतो? मग कुळाने दिलेली पॉवर बॅटरी ती व्हॅलिड आहे का? हा सगळा कायद्याचा आणि संशोधनाचा विषय आहे. आणि म्हणून कुळ कायद्यानुसार जर त्यांनी पॉवर बॅटरी दिली असेल आणि सातबाराला जर नाव नसेल, कब्जावर सदरी गव्हर्नमेंट असेल, तर वेगळी परवानगी घेणं गरजेचं होतं. त्या कुळांनी ती परवानगी घेतली होती का हे बघावं लागेल आणि ती जर घेतली नसेल तर कुळ कायद्यानुसार ह्या कुळांना जर सातबारा बंद झाला असेल तर कुठल्याही प्रकारची तक्रार देण्याचा अधिकार ह्या स्टेजला नाही, असं एक वकील म्हणून माझं ऑब्झर्वेशन आहे.
सर, या प्रकरणामध्ये कोणत्या कलमांतर्गत या तीनही आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि यामध्ये शिक्षेची तरतूद कशी आहे आणि तपास कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो?
आता याच्यामध्ये जे पोलिसांनी कलम लावले BNS भारतीय न्याय संहितेनुसार कलम 201, 316(2), 316(5), 318(4), 336(3), 336(4), 338, 340(2), 6(2) आणि 3 आणि 5 या कलमाखाली बावधन पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे. आता याच्यामध्ये आपण 316(5) जर पाहिला तर त्याला जन्मठेपेची शिक्षा आहे. एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यांनी, पब्लिक सर्वंटने इतर लोकांच्या मदतीने खोटे पेपर करणं, त्यांना मदत करणं अशा प्रकारचा गुन्हा केला असेल तर 316(5) आहे, त्याला जन्मठेपेची शिक्षा आहे. हे जे सगळे कलम आहेत हे ट्रायबल बाय मॅजिस्ट्रेट आहेत, म्हणजे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर ती ट्रायल चालणार, बरोबर आहे. त्याच कोर्टाला जामीन द्यायचा अधिकार आहे, फक्त याला जन्मठेप आहे. लाईफ इम्प्रिझनमेंट असलं की खालच्या कोर्टाला जामीन द्यायचा अधिकार आहे नाही हा देखील आहे, पण मुंबई हायकोर्टचं जजमेंट आहे की खालच्याच कोर्टाला अधिकार आहे आणि म्हणून हा जन्मठेपेचा शिक्षा आहे. आता ह्याच्यामध्ये कसं आहे की समजा 420 फसवणूक केली, 406 विश्वासघात केला, या खालमाय फक्त गुन्हा असेल तर पोलिसांना संबंधित आरोपींना नोटीस द्यायला लागते की तुमच्यावर जर असा असा गुन्हा दाखल झाला आहे, तुम्ही तपासाकरता हजर व्हा. त्यामध्ये डायरेक्ट अटक करता येत नाही सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननुसार. पण या कलमांचा विचार केला तर याच्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा आहे, म्हणजे सगळे दखलपात्र गुन्हे आहेत आणि दखलपात्र गुन्ह्यामध्ये डायरेक्ट अटक करायची तरतूद आणि पोलिसांना त्या पॉवर्स आहेत. तर यामध्ये जास्तीत जास्त जन्मठेप आणि बाकीच्या कलमांना मॅक्झिमम 10 वर्ष, 7 वर्ष आणि 5 वर्ष अशा प्रकारच्या सगळ्या शिक्षेची तरतूद या कलमामध्ये दिसून येते.
म्हणजे सगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत.
सगळे गंभीर स्वरूपाचे आहेत, दखलपात्र आहेत. शेवटी आता तपास करत असताना या गुन्ह्यामध्ये कोणाला आरोपी करायचा नाही करायचा, आरोपी जरी केला आणि तपासात निष्पन्न झाले की ह्याच्यावर तर कुठला पुरावा आढळून येत नाही, त्याला बी समरी करून सोडून द्यायचा, हा पूर्ण अधिकार संबंधित तपास या अंमलदाराचा असतो आणि त्याप्रमाणे पोलीस तपास करतात.
खरं तर जी पार्थ पवार यांची जी अमेडिया कंपनी आहे त्यामध्ये असणारे एक संचालक अर्थात दिग्विजय पाटील, जे की पार्थ पवार यांचे मामेभाऊ आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा का दाखल झालेला नाही हे ॲडव्होकेट मिलिंद पवार सर यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन, एफ प्रोटेक्ट.